नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि मंगोलियामधल्या द्विराष्ट्रीय संबंधांना अधिक उंचीवर नेऊन सामरिक भागीदारीचा महत्त्वपूर्ण निर्णय. भारत आणि मंगोलियात विविध क्षेत्रात 13 महत्त्वपूर्ण करार. पायाभूत विकासासाठी भारत मंगोलियाला 1 अब्ज डॉलर्सचं कर्ज देणार. मुख्यमंत्र्यांच्या चीन दौऱ्यात झाले सांस्कृतिक, पर्यटन आणि गुंतवणूक क्षेत्रातले अनेक सामंजस्य करार. येत्या खरीप हंगामात युरिया खताची टंचाई भासणार नाही, तुटवडा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार, कृषी मंत्री एकनाथ खडसे यांची ग्वाही. आणि राज्यातल्या शिखर बँकेत 2000 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा खासदार राजू शेट्टी यांचा आरोप, दोषींवर त्वरित कारवाईची मागणी. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. भारत आणि मंगोलियामधल्या द्विराष्ट्रीय संबंधांना अधिक उंचीवर नेऊन सामरिक भागीदारी करण्याचा निर्णय आज झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मंगोलियाचे पंतप्रधान चिमेद सैखान बिलेग यांच्यात झालेल्या प्रतिनिधीमंडळ स्तरावरच्या चर्चेनंतर जारी केलेल्या संयुक्त प्रसिद्धीपत्रकात हे जाहीर करण्यात आलं. त्याआधी पंतप्रधानांनी आज मंगोलियाच्या संसदेत उपस्थितांशी संवाद साधला. बौद्ध धर्माची शिकवण आणि लोकशाही अंगीकारामुळे आशिया खंड शांतता, सद्भाव, समानता आणि सहकार्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. गेल्या अर्धशतकात जगातल्या कोणत्याही प्रदेशानं आशिया इतकी प्रगती केलेली नाही, तसंच 21व्या शतकातही आशिया खंड जगाचं नेतृत्व करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. खनिज संपत्तीनं समृद्ध असलेला मंगोलिया भारताचा उत्तम भागीदार बनू शकतो. भारताच्या गतिमान अर्थव्यवस्थेचा लाभ मंगोलियाला देखील होऊ शकेल, असं ते म्हणाले. त्याआधी मंगोलियाची राजधानी उलान बटोर इथं मंगोलियाचे पंतप्रधान चिमेद सैखान बिलेग यांच्यासह नरेंद्र मोदी यांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली. मंगोलियाला पायाभूत सुविधांसाठी 1 अब्ज डॉलर्सचं कर्ज देण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. भारत आणि मंगोलियात आज 13 महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. नवीकरणीय ऊर्जा, माहिती तंत्रज्ञान, आरोग्यसेवा, शिक्षण आणि सायबर सुरक्षेसारख्या विविध क्षेत्रातल्या करारांचा यात समावेश आहे. याशिवाय उभय देशांमधल्या शिक्षाप्राप्त कैद्यांच्या देवाणघेवाणीविषयीचा करारही दोन्ही राष्ट्रांमध्ये झाला. या भेटीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगोलियाला कर्करोगाच्या उपचारांसाठी आवश्यक भाभाट्रॉन हे वैद्यकीय उपकरण दिलं. तसंच माहिती तंत्रज्ञान केंद्राची कोनशिलाही मोदी यांच्या हस्ते बसवण्यात आली. मंगोलियातल्या नादम फेस्टिवलला उपस्थित राहून मोदी मंगोलियाचं पारंपरिक वाद्य वाजवण्यात सहभागी झाले.
सध्या चीनच्या दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिथल्या गान्सू प्रांताचे व्हाईस गव्हर्नर शिया हाँगमिन यांची भेट घेतली. हाँगमिन यांच्याबरोबर अतिशय समाधानकारक चर्चा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या प्रांतातील दुन हुआंग हे शहर आणि महाराष्ट्रातलं संस्कृती आणि पर्यटनाचा केंद्रबिंदू असलेलं औरंगाबाद शहर यांच्यात खूप साधर्म्य असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी हाँगमिन यांना अजंठा आणि एलोरा इथल्या लेण्यांची पेंटिंग्ज भेट म्हणून दिली. पुण्यात एका मेगा प्रकल्पामधल्या गुंतवणुकीचा करार हायर या कंपनीबरोबर केल्याचं मुख्यमंत्र्यांनी चीनमधल्या क्विंगडो शहराला भेट दिल्यानंतर सांगितलं. येत्या खरीप हंगामात कोणत्याही परिस्थितीत युरिया खताची टंचाई भासणार नाही अशी ग्वाही कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी दिली आहे. खडसे यांच्या उपस्थितीत आज अमरावती इथं विभागस्तरीय खरीप हंगामपूर्व आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. पुढील 4 वर्षे युरियाचे भाव स्थिर राहतील असं आश्वासन त्यांनी दिलं. खतं आणि बी बियाणांचा कृत्रिम तुटवडा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे संकेतही त्यांनी दिले. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करण्यावर शासनाचा भर आहे, मात्र शेतकऱ्यांनीही पीक विमा योजनेसारख्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. शेतकऱ्यांनी शेतीसोबतच पशुपालन, कुक्कुटपालन यांसारखे पूरक व्यवसाय केल्यास सरकार त्यांना सहाय्य करेल असं त्यांनी सांगितलं. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला शिवसेनेचा विरोध असला तरी शिवसेनेचं मन वळवण्याचा प्रयत्न करून हा प्रकल्प पूर्ण करू असं त्यांनी या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. 10,000 मेगावॅट क्षमतेच्या या प्रकल्पामुळे वीज टंचाई कमी होईल असा विश्वास खडसे यांनी व्यक्त केला. राज्यातल्या शिखर बँकेत 2,000 कोटी रुपयांचा घोटाळा झाला असल्याचा आरोप करत दोषींवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी राज्य सरकारकडे केली आहे. पंढरपूर इथं आयोजित वार्ताहर परिषदेत ते आज बोलत होते. राज्यातल्या ज्या आजारी सहकारी संस्थांची गेल्या 10 वर्षात विक्री झाली त्या व्यवहारांचीही चौकशी व्हावी असं ते म्हणाले. केंद्रातल्या मोदी सरकारला 1 वर्ष पूर्ण झालं आहे, मात्र या वर्षभरात शेती क्षेत्राकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याची टीकाही शेट्टी यांनी केली. विकासाची जबाबदारी सत्ताधाऱ्यांचीच असल्याचं सांगत येत्या 6 महिन्यात औरंगाबाद शहराची 60% विकासकामं पूर्ण होतील असं आश्वासन युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी आज दिलं. सध्या ते औरंगाबादच्या विकास कामांच्या पाहणी दौऱ्यावर असून त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. औरंगाबादमधला पाण्याचा गंभीर प्रश्न 3 महिन्यात सुटणार असल्याचं सांगत वापरलेल्या पाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी देखील योजना हाती घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. महानगरपालिकेच्या हद्दीत काम करणाऱ्या PWD, MMRDA आणि MSRDC या संस्था महापौरांच्या अखत्यारीत आल्या आणि महापौरांची अधिकार कक्षा रुंदावली तर विकास कामांना गती मिळेल असंही आदित्य ठाकरे यांनी यावेळी सांगितलं.
गेल्या काही दिवसात केंद्र सरकारनं वेळोवेळी केलेल्या इंधन दरवाढीच्या विरोधात पुणे शहर काँग्रेसनं आज पुण्यात आंदोलन केलं. अच्छे दिन आये है ही घोषणा करणाऱ्या सरकारनं मध्यमवर्गीय शेतकरी आणि कामगार यांच्या हिताचे कोणतेही निर्णय घेतले नाहीत. मोदी सरकारनं महंगे दिन दाखवायला सुरुवात केली आहे, अशी टीका पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अभय छाजेड यांनी केली. बालगंधर्व चौकातील राणी लक्ष्मीबाई यांच्या पुतळ्याजवळ आयोजित निषेध सभेत ते बोलत होते. आजच्या घडीला घरांच्या वाढत्या किमतींमुळे स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्णत्वास यावं यासाठी केंद्र सरकार सर्वांसाठी घर ही संकल्पना राबवते. 2022 सालापर्यंत देशातल्या प्रत्येक नागरिकाला वीज, पाणी जोडणी, 24 तास वीज उपलब्ध असलेलं स्वतःचं पक्कं घर मिळेल याकरता सरकार ही योजना राबवत असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. या अनुषंगानं सर्वांसाठी घर या संकल्पनेबद्दल अधिक चर्चा करण्यासाठी शहर नियोजन तज्ज्ञ चंद्रशेखर प्रभू आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. प्रभू साहेब, 9:30च्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
आभारी.
केंद्र सरकारची ही जी योजना आहे सर्वांसाठी घर, तर ह्या योजनेमागे सरकारचा नेमका काय विचार आहे आणि ही योजना नेमकी काय आहे?
जर प्रत्येक व्यक्तीला आपण घर देऊ शकलो तर सर्वसाधारणपणे या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे प्रश्न आपण सोडवू शकतो असं पंतप्रधानांना राहून वाटतं आणि ते खरी बाब आहे.
बरं.
त्यामुळे शहरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तसेच ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला घर मिळालं पाहिजे ही संकल्पना आहे आणि त्यातूनच सर्वांना घरं देण्याचा हा प्रस्ताव आहे.
बरं.
अनेक लोक याविषयी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत असतात. माझं ठाम मत आहे की सर्वांना घरे जर योग्यपणे त्याचं नियोजन केलं तर देणं शक्य आहे
बरं.
आणि त्या करिता सरकारला वेगवेगळ्या नवीन योजना करायला लागतील, कारण आत्तापर्यंत केलेल्या योजना जर यशस्वी झाल्या असत्या तर आज सर्वांना घरं द्यायला पाहिजे अशा पद्धतीची नवीन योजना करण्याची पाळी आपल्यावर आली नसती.
बरं.
आणि म्हणूनच ज्या सध्या असलेल्या योजना आहेत त्याचा पुनर्विचार करून त्या ठिकाणी नव्या योजना करण्याची आवश्यकता आहे आणि अशा नव्या योजना जर राबवल्या गेल्या तर मला वाटतं प्रत्येक व्यक्तीला त्याला परवडेल अशा किमतीत आणि त्याला परवडेल अशा पद्धतीचं घर निर्माण देता येईल.
देता येईल. बरं बरं, ही योजना यशस्वी करण्यासाठी एक तज्ज्ञ म्हणून, या क्षेत्रातले तुम्ही तज्ज्ञ आहात, तर एक तज्ज्ञ म्हणून तुम्ही काय सूचना कराल?
सुरुवातीला शहरी भागातल्या गृहनिर्माणाचा विचार करू आणि ग्रामीण भागातल्या, म्हणजे दोन पूर्णपणे वेगवेगळे टप्पे आहेत.
बरं. अगदी. हं.
आता मुंबईसारख्या शहराचं उदाहरण म्हणून आपण सुरुवात करूया.
हं.
70 लाख लोक झोपडपट्टीत राहतात आणि त्यांनी जवळपास मुंबईची 15% जमीन व्यापलेली आहे.
हं. हं.
लोक ज्या जमिनीवर राहतात त्या लोकांकडे स्वतःची घरं बांधण्यासाठी पैसा नाही.
हं.
एका बाजूला ही अशी परिस्थिती आहे, दुसऱ्या बाजूला जवळपास 19,000 जुन्या इमारतीत राहणाऱ्या जवळपास 25 लाख लोक जुन्या इमारतीत राहतात. त्या इमारती कधीही कोसळू शकतात आणि या इमारतीच्या लोकांना देखील पुनर्विकास करण्याची आवश्यकता आहे. 90 म्हाडाच्या कॉलनी आहेत ज्याच्यामध्ये जवळपास 12 लाख लोक राहतात, या लोकांना देखील पुनर्विकासाची अपेक्षा आहे. 65,000 लोक खाजगी गृहनिर्माण संस्थात राहतात, त्यापैकी अनेक इमारती या पुनर्विकासाकरता आलेल्या आहेत. महानगरपालिकेच्या वसाहती, रेल्वेच्या वसाहती अशा अनेक वसाहतीमध्ये लोक राहतात, त्यांना देखील पुनर्विकासाची आवश्यकता आहे. तर एका बाजूला जवळपास शहरातल्या 98% लोकांना गृहनिर्माणाची आवश्यकता आहे असं वाटतंय आणि त्यांनी राहत असलेल्या जमिनीवर ज्या इमारती आहेत त्या पाडून त्या ठिकाणी नवीन बांधण्याची गरज आहे. आणि दुसऱ्या बाजूला मुंबईमध्ये जवळपास 14 लाख असे लोक आहेत की ज्यांना घरं विकत घेण्याची इच्छा असून देखील सध्या बिल्डर देतात त्या दरामध्ये घरं परवडणारी वाटत नाही.
बरं.
त्यामुळे एका बाजूला ज्यांच्याकडे पैसा आहे पण त्या पैशामध्ये घर विकत घेण्याची क्षमता नाही, म्हणजे घराच्या किमती इतक्या वाढलेल्या आहेत की आहे त्या पैशामध्ये पुरेसं घर विकत घेता येत नाही. आणि दुसऱ्या बाजूला जे जमिनीवर राहतात, ज्यांच्याकडे पैसा नाही आणि पुनर्विकासाकरता हा पैसा उभा करायचा आहे, या दोन घटकांना जर एकत्र आणलं तर मुंबई शहरामध्ये गृहनिर्माणाचं जे स्वप्न आहे ते सगळ्यांचं पूर्णपणे साकार करता येण्यासारखं आहे.
बरं.
मात्र ह्याकरता अतिशय पारदर्शक आणि चांगली अशा पद्धतीची योजना यायला पाहिजे आणि या योजनेच्या माध्यमातून लोकांना परवडणारी घरं देण्याची जबाबदारी सरकारची आहे असं मी मानतो.
बरं.
केंद्र सरकारने वारंवार सांगितलेलं आहे की परवडणारी घरं म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या वार्षिक उत्पन्नाच्या 5 पट, म्हणजे 5 वर्षाच्या वार्षिक उत्पन्नामध्ये जर घर मिळालं तर ते परवडणारं असतं आणि ते खरं आहे.
बरं.
केंद्र सरकारनेही ते सांगितलं आहे, राज्य सरकारनेही आपल्या धोरणात हे मान्य केलं आहे, वर्ल्ड बँकेने सांगितलं आहे आणि जागतिक पातळीवर देखील 5 वर्षाच्या उत्पन्नामध्ये जर घर मिळालं तर ते परवडणारं असतं अशी पद्धत आहे. आता एखाद्या व्यक्तीचा पगार हा 50,000 रुपये महिन्याचा आहे, म्हणजे वर्षाचे 6 लाख, 5 वर्षाच्या 30 लाखामध्ये त्याला घर मिळालं पाहिजे. आणि हे 30 लाखामध्ये जर घर मिळालं तर त्याचे हप्ते, त्याच्याकरता घेतलेलं कर्ज हे स्वतःच्या ऐपतीप्रमाणे त्या कर्जाची परतफेड करता येते आणि ते परवडणारं घर असतं. एका बाजूला परवडणारं घर देण्याची सरकारची जबाबदारी आहे आणि दुसऱ्या बाजूला जे अशा ठिकाणी राहतात की ज्यांना पुनर्विकासाकरता पैसा नाही, त्यांचा पुनर्विकास करण्याची जबाबदारी आहे.
हं.
हे दोन महत्त्वाचे घटक आज घराकरता घरघर म्हणून फिरतायत आणि त्यांना घर काही परवडणारं मिळत नाही.
हं. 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 हं.
ह्या दोघांना एकत्र आणण्याची योजना जर राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने मिळून केली तर त्यातून मुंबई सारख्या ठिकाणी गृहनिर्माणाचे प्रश्न पूर्णपणे सुटण्याची शक्यता आहे.
हं. बरं. हं, हं. हं.
मात्र त्याकरता जर 2022 पर्यंत ही घरं बांधून तयार व्हायची असतील, मुंबईमध्ये साधारणपणे 11 लाख झोपडपट्टीवासियांना घरं देण्याची आवश्यकता आहे.
हं. हं.
त्याच पद्धतीने आणखी 10 लाख हे इतर ठिकाणी, म्हणजे टोटल 20 लाख घरं ही सध्या राहतात त्यांच्याकरता हवी आहेत आणि त्याच्याकरता पैसे उभे करण्याकरता आणखी 10 लाख म्हणजे 30 लाख घरांची आवश्यकता आहे.
हं. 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 हं, हं. हं, हं, हं.
आणि वर्षाला बिल्डर आणि गृहनिर्माण संस्था किंवा राज्य सरकार मिळून 20 किंवा 25 हजाराच्या वर काही घर बांधू शकत नाहीत.
हं.
त्यामुळे आता वर्षाला 25,000 घरं बांधतायत, त्या ठिकाणी वर्षाला 5 लाख घरं बांधण्याची क्षमता निर्माण करावी लागेल.
हं.
ह्याच्याकरता अतिशय पारदर्शक अशा पद्धतीचं एक धोरण यायला पाहिजे.
हं, हं. सर, तुम्ही हे आता मुंबईविषयी सांगतायत, ग्रामीण भागामध्ये हीच व्याख्या तुम्ही कशी कराल परवडणारी घरं?
ग्रामीण भागामध्ये देखील वार्षिक उत्पन्नाच्या 5 पट उत्पन्नामध्ये जर घर मिळणार असेल तर ते परवडणार असतं.
हं. हं.
पण ग्रामीण भागामध्ये शहरातल्यापेक्षा वेगळा असं आहे की प्रत्येकाकडे काहीतरी जमीन तर असतेच, म्हणजे भाड्यानं म्हणा किंवा इतरत्र जमीन असते किंवा सरकारी जमीन बऱ्याच प्रमाणात आहे.
हं. हं.
त्या सरकारी जमिनीवर व्यक्तीला स्वतःच्या ऐपतीप्रमाणे घर बांधून देण्याची जर एखादी योजना उभी केली तर अशी योजना पटकन बांधता येते.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करून गावांमध्ये जी आवश्यक असणारी घरं ही 2-4 महिन्यामध्ये हजारो घरं जर बांधून उभी केली तर लोकांना ताबडतोब त्या घरामध्ये जाता येईल आणि प्रत्येक घरामध्ये संडास किंवा शौचालय असावं अशा पद्धतीचं जर घर झालं तर ह्या राज्यामध्ये ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या ऐपतीप्रमाणे घर देण्याची व्यवस्था आहे.
हं. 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 हं.
घर हे केवळ गृहनिर्माणासाठी किंवा राहण्यासाठीच मर्यादित नसून त्या घराच्या ठिकाणी घरातून 4 पैसे उत्पन्न मिळण्याचं साधन म्हणून घराकडे बघता तर जर आलं तर घरातूनच उत्पन्न निर्माण होईल आणि त्यातून शेतकऱ्यांना म्हणा किंवा ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकांना स्वतःच्या घरातून 4 पैसे मिळवण्याचं साधन हे घराकडे जर बघण्याचा दृष्टिकोन झाला तर घर स्वच्छ ठेवणं किंवा त्या पद्धतीचं तत्सम घरामध्ये नवीन घरामध्ये राहण्यामध्ये जी मजा आहे ती वेगळ्या पद्धतीची आहे.
हं. बरोबर. हं, हं, हं. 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 हा एक तुम्ही अत्यंत नवीन विचार मांडला, म्हणजे घराच्या माध्यमातून पर्यटन सुद्धा साधलं जाऊ शकतं आणि त्याच्यातून उत्पन्न मिळवता येऊ शकतं. बरं, ह्या संपूर्ण योजना राबवल्यानंतर त्याच्यातनं घरं निर्माण होणार, पण घरं निर्माण झाल्याबरोबरच किंवा घरं निर्माण होण्यासाठी त्यानंतर त्या घरांसाठी पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी नक्की नियोजन कसं करायला पाहिजे?
पायाभूत सुविधा ह्या आधी यायला पाहिजेत.
हं.
आपल्याकडे आधी तहान लागल्यावर विहीर खोदण्याचा जो प्रकार आहे तो बंद व्हायला पाहिजे. प्रत्येक विभागात किती घरं बांधण्याची क्षमता आहे, जमिनीवर किती घरं बांधता येतील, त्या जमिनीकरता लागणाऱ्या मूलभूत पायाभूत ज्या सुविधा आहेत त्या सुविधा किती जणांना पुरेशा आहेत आणि तितक्या जणांना घर आपण बांधू शकतो का, ह्याला कॅरिंग कॅपॅसिटी असं म्हणतात इंग्रजीत.
हं. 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 हं, हं. हं.
तर एखाद्या जागेची कॅरिंग कॅपॅसिटीचं असेसमेंट करावं, जर सुविधा कमी असतील तर सुविधा अधिक कराव्यात आणि मगच तिथे गृहनिर्माणाची व्यवस्था करावी की जेणेकरून सुविधा असल्या की मग त्याच्यावर घरं कितीही बांधली तरी अडचण होत नाही, पण घरं अधिक झाली आणि सुविधा जर नसतील तर मात्र लोकांच्या राहणीमानात सुधार होण्याऐवजी त्याच्यात बिघाड होत असतो.
हं. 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 हं, हं. बरोबर. सर, सध्या स्वच्छता अभियानाला सरकारचा प्राधान्यक्रम आहे. तर स्वच्छता अभियान किंवा एकंदर स्वच्छता आपण जर बघितली आणि त्याची याच्याशी सांगड घातली गृहनिर्माण आणि घर योजना, तर आपण बघतो की या गृहनिर्माणानंतर त्यातून ज्या मलनिस्सारण किंवा कचरा या ज्या स्वच्छताविषयक बाबी आहेत तर त्यांचं नेमकं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे?
ग्रामीण भागामध्ये मलनिस्सारण वगैरे सर्वसाधारणपणे वेगळ्या ड्रेनेज लाईन नसतात, त्याच त्याच ठिकाणी त्याचे सोकपीट्स करणं किंवा त्यातूनच त्याचा निचरा होत असतो.
हं.
शहरी भागामध्ये मात्र सबंध जो कचरा असतो तो कचरा शहराबाहेर जाऊन फेकण्याची पद्धत आहे.
हं.
अलीकडे त्या डम्पिंग ग्राउंड्सला इतका भयानक विरोध लोकांकडून होतोय की ते डम्पिंग ग्राउंड्स करता जमिनी शहरामध्ये राहिलेल्या नाहीत आणि शहराच्या बाहेर घेऊन जाण्याकरता इतका खर्च लागतो.
हं. हं. हं.
त्यामुळे जो कचरा निर्माण होतो तो ज्या ठिकाणी कचरा निर्माण होतो त्याच ठिकाणी त्या कचऱ्याची विल्हेवाट लावावी, याच्याकरता लोकांना वेगवेगळ्या योजना देण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून कचरा जिथं निर्माण होतो त्याच ठिकाणी त्या कचऱ्याचं काहीतरी विल्हेवाट लावावी.
हं. हं, हं. हं, हं, हं.
मग ऑर्गॅनिक कचऱ्याकरता गांडूळ खतं किंवा इतर गोष्टी, अशा पद्धतीने इस्रायलमध्ये फार मोठ्या प्रमाणात कचऱ्याची व्यवस्था त्याच ठिकाणी केली जाते, तशा पद्धतीची नवीन योजना निर्माण करण्याची आवश्यकता आहे.
हं. हं, हं. बरोबर. सर, तुम्ही इथे फार सकारात्मक दृष्टिकोन मांडलाय. तुम्हीच मगाशी म्हणालात की बऱ्याच तज्ज्ञांचं म्हणणं आहे की अशा प्रकारच्या योजना फलद्रूप होणार नाहीत, पण तुम्ही मात्र एक सकारात्मक दृष्टिकोन असा मांडला की हे होऊ शकतं, फक्त इच्छाशक्तीची आणि तशा योजनांची त्या योजना चांगल्या पद्धतीने त्यांची अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे.
नाही, त्याहूनही अधिक आजच्या ज्या योजना आहेत त्या जर पुरेशा असत्या तर आपल्याला इतका विचार करण्याची आवश्यकताच झाली नसती.
हं. बरोबर. तर तुम्ही ज्या
आजच्या योजना पूर्णपणे बिल्डर धार्जिण्या आहेत आणि बिल्डर स्वतःच्या स्वतःच्या फायद्याकरता वाटेल ते करू शकतात.
हं.
मुंबईमध्ये 1 लाख रुपये पर स्क्वेअर फीट, 1.5 लाख रुपये पर स्क्वेअर फीटमध्ये देखील विकलं जातं. अगदी मुंबईच्या टोकाला दहिसरसारख्या ठिकाणी देखील फ्लॅटची किंमत 1 कोटीपेक्षा अधिक आहे. आणि हे जर पाहायला गेलं तर 98% मुंबईच्या नागरिकांना घर परवडणारं हे नाहीच. त्यामुळे लाख रुपये पगार जरी मिळाला तरी 5 वर्षाच्या पगारामध्ये घर मिळत नाही.
यासाठीच तुम्ही जे सुचवलेले प्रस्ताव आहेत किंवा योजना आहेत त्याचा सरकारने विचार करायला हवा आणि सरकार तो करेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. आज आपण
सरकारकडे पूर्णपणे याविषयी अगदी सविस्तर माहिती देऊन 13 खंडांमध्ये सरकारकडे रिपोर्ट दिलेला आहे. नवीन मुख्यमंत्री आल्यावर त्यांना देखील पूर्ण सविस्तर असा रिपोर्ट दिलेला आहे. तूर्त जे ड्राफ्ट सरकारची पॉलिसी आली त्याच्यामध्ये मात्र त्यातलं फार काही घेतलेलं दिसत नाही. तर आग्रह आमचा आहे की चांगल्या योजना कराव्यात, पारदर्शक कराव्यात, बिल्डर धार्जिण्या नसाव्यात, लोकाभिमुख योजना असाव्यात आणि सरकारने जर तसं केलं तर स्वप्न हे गृहनिर्माणाचं साकार होऊ शकतं.
नाही, सरकार हे निश्चितपणे ऐकत असेल, त्यांनी ऐकलं असेल. आपण आज आमच्या बातमीपत्रामध्ये आलात त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
वळूया पुढील बातम्यांकडे. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत जालना जिल्ह्यातल्या खासगाव आणि लोणी या दोन गावांनी पूर्णपणे स्वच्छता राखून एक आदर्श निर्माण केला आहे. तोच आदर्श प्रत्येक गावानं पुढे चालवायला हवा.
जालना जिल्ह्यातली जाफराबाद तालुक्यातलं खासगाव आणि परतूर तालुक्यातलं लोणी ही गावं राज्यातल्या इतर गावांप्रमाणेच होती. बहुतांश ठिकाणासारखीच इथंही अस्वच्छता अस्वस्थ करायची. गावातले बरेचसे उघड्यावरच शौचाला जायचे. महिलांची कुचंबना व्हायची.
आमच्या गावाला पहिले संडास नव्हती. आमच्या मुली बाई पाहुणे रावणे यायचे, बाजूला जायचे, कुठं जायचे, पडून पडायचे, पाऊस आला तर घसरून पडायचे, त्यांना लागायचं. पण आता चांगलं झालेलं आहे.
रस्त्यावर कडेला घाणीचं साम्राज्य, नाक मुठीत धरून जाण्याशिवाय पर्याय नसायचा. याच काळात देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाचा नारा दिला. जालन्यातल्या या दोन गावांनीही स्वच्छतेचा ध्यासच घेतला.
या जिल्ह्यामध्ये स्वच्छालय बांधकामासाठी यावर्षी 110 कोटी रुपये आहेत. मागच्या वर्षी राज्याचं बजेट 108 कोटी रुपये होतं महाराष्ट्राचं. यावर्षी राज्य सरकारचे 755 कोटी रुपये आहेत. केंद्र आणि राज्य मिळून आमच्याकडे 1800 कोटी रुपये यावर्षी आहेत.
गावातले रस्ते सिमेंटचे झाले आहेत. प्रत्येक गावकरी स्वच्छता अभियानात सहभागी झाला. रस्ते परिसर चकाचक झाला. उघड्यावर शौचाला जाण्याचे दुष्परिणाम लोकांना पटले. घरातच शौचालय बांधण्याचं लोकांनी मनावर घेतलं. दुर्गंधी नाहीशी झाली आणि आरोग्याला निर्माण झालेला धोकाही.
अडीअडचणीतून हळूहळू मात करत 100% गाव येत्या महिन्यात 2 महिन्यामध्ये 100% आणि 100% गाव हागणदारी मुक्त होईल आणि 100% लोक शौचालयाचा वापर करतील अशी मी 100% म्हणजे मला गॅरंटी आहे, शाश्वती.
गावात प्रत्येक स्वच्छतागृहात दिव्यांची व्यवस्था, पाण्याची मोठी टाकी बसवून पाण्याची सोय ग्रामपंचायतीनं केली आहे. आता ही स्वच्छ सुंदर गावं इतर सगळ्या गावांसाठी मार्गदर्शक ठरतायत.
यवतमाळ जिल्हा परिषदेनं स्वच्छ भारत अभियान यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, त्याबाबतचा हा वृत्तांत.
यवतमाळ जिल्हा परिषदेतर्फे राबवण्यात येत असलेल्या स्वच्छ भारत अभियानाचं मुख्य उद्दिष्ट आहे ते गावं हागणदारी मुक्त करणं. प्रत्येक घरात शौचालय बांधलं जावं यासाठी जिल्हा परिषद प्रयत्नशील आहे. यासाठी खास नेमलेले स्वच्छता दूत गावागावात जाऊन ग्रामस्थांबरोबर संवाद साधून त्यांना शौचालयाचं महत्त्व पटवून देत आहेत. उघड्यावर बसण्याचे दुष्परिणाम समजावून सांगत आहेत. मागच्या वर्षी 121 ग्रामपंचायतींमध्ये शौचालयांची 100% निर्मिती करण्यात आली. यावर्षी 200 ग्रामपंचायतींमध्ये 100% शौचालय निर्मितीचं उद्दिष्ट ठेवून हे काम प्रगतीपथावर आहे.
प्रत्येक जिल्हा परिषद सदस्यांनी एक गाव दत्तक ग्राम म्हणून हाती घेतलेले आहे. जवळपास 450 गावामध्ये आम्ही आज स्वच्छ भारत अभियानाचं काम सुरू केलेलं आहे. हा कार्यक्रम बांधकामाचा नसून मानसिकता बदलाचा कार्यक्रम आहे. बिहेवियरल चेंज हे महत्त्वाचं आहे, कारण स्वच्छता आणि आरोग्य याचा घनिष्ठ संबंध आहे. मागच्या वर्षी आम्ही जवळपास 23,000 पर्यंत शौचालय बांधली गेली. यावर्षी आम्ही 50,000च्या वर शौचालय आम्ही बांधू. 2 ऑक्टोबर 2019 पर्यंत संपूर्ण हा देश निर्मल झाला पाहिजे, हगणदारी मुक्त झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन केलेलं आहे.
महिला बचत गटातील महिला याबाबत अत्यंत तळमळीनं प्रयत्न करत आहेत.
आमच्या गावामध्ये ज्यावेळेस संडास नव्हते त्यावेळेस खूप गावामध्ये बिमाऱ्या व्हायच्या. आता संडास झाल्यामुळे आमच्या गावामध्ये बिमाऱ्यासुद्धा कमी झाल्या, मच्छरसुद्धा कमी झाले. रात्री बेरात्री बाया उघड्यावर जायच्या, इकडून तिकडून आले तर आम्हाला उभं राहायचा त्रास व्हायचं.
आपल्या इथं मच्छराचा त्रास जवळपास कमीच आहे, काहीच नाही म्हटलं तरी चालते. आणि सगळेजण घरीच जाते. बाहेर जी घाण आपण टाकली असती ते घाण जर आपल्या याच्यात संडासमध्ये गेली तर त्याच्यापासून होणारा जो प्रादुर्भाव आहे किंवा रोग आहे किंवा काही आहे याच्यापासून सगळ्याचा बचाव होऊ शकते.
विद्यार्थीही पुढाकार घेऊन गावागावात जाऊन जनजागृती करत आहेत. प्रत्येक नागरिक आपली जबाबदारी ओळखून या अभियानात सामील झाला तर खरोखरच भारत स्वच्छ होईल हे नक्की.
परभणीचे माजी खासदार शेषराव देशमुख यांचं संध्याकाळी वृद्धापकाळानं निधन झालं. ते 87 वर्षांचे होते. जिल्ह्यातले पहिले बिगर काँग्रेसी खासदार म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी परभणीचे आमदार आणि नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलं होतं. नगराध्यक्षपदाच्या काळात केलेल्या विकास कामांमुळे ते परभणीचे शिल्पकार म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. शेतकऱ्यांचं आत्महत्या सत्र थांबवण्यासाठी विविध माध्यमांतून शेतकऱ्यांना तसंच युवकांना रोजगार देण्याचं काम करणार असल्याचं यंत्रमाग विकास महामंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी आज बुलडाण्यात सांगितलं. शेतकऱ्यांचे गट आणि सोसायट्या निर्माण करणं, आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया करणारे उद्योग उभारणं अशा उपायांचा यामध्ये समावेश आहे. अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर प्रथमच ते बुलडाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. जनसामान्यांपर्यंत ज्ञानगंगा पोहोचवणाऱ्या, आजूबाजूच्या जगाची बातमी पोहोचवणाऱ्या वर्तमानपत्रांची ओळख करून देण्याच्या उद्देशानं नाशिकमध्ये पुणे विद्यार्थी गृहाच्या प्रांगणात आजपासून दुर्मिळ वृत्तपत्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. 2 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात ॲडव्होकेट MV Jathar यांच्या संग्रहातल्या जुन्या आणि नव्या काळातल्या दुर्मिळ वृत्तपत्रांचा समावेश असून जगभरातली सुमारे 1400 वर्तमानपत्रं अवलोकनासाठी मांडण्यात आली आहेत. लोकमान्य टिळकांनी जनजागृतीसाठी सुरू केलेल्या केसरी वर्तमानपत्रासह विविध भाषांमधली दैनिकं, साप्ताहिकं आणि मासिकही या ठिकाणी ठेवण्यात आली आहेत. आज जागतिक उच्च रक्तदाब दिन. धावपळीची जीवनशैली, कामाचे वाढलेले तास, धूम्रपानाच्या जोडीला मद्यपान आणि आरोग्याला अपायकारक ठरणाऱ्या खाण्याच्या सवयींमुळे अनेक तरुण तरुणी उच्च रक्तदाबाच्या समस्येला बळी पडत आहेत. आरोग्यदायी आहार, नियमित व्यायाम, योग साधना आणि ध्यानधारणा यामुळे उच्च रक्तदाबावर नियंत्रण ठेवता येते. पण सर्वात मोठी समस्या म्हणजे आपल्याला उच्च रक्तदाब आहे याची कल्पनाच अनेकांना नसते. म्हणूनच आजच्या जागतिक उच्च रक्तदाब दिनाची संकल्पनाच नो your number म्हणजेच तुमचा रक्तदाब माहीत करून घ्या अशी आहे. हवामान. संपूर्ण दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार द्वीपसमूह, दक्षिण पूर्व बंगालचा उपसागर, उत्तर अंदमान समुद्र आणि अंदमान द्वीपसमूहाच्या काही भागात नैऋत्य मोसमी पावसाचं काल झालेलं आगमन स्थिर आहे. येत्या 36 तासात मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 27, नागपूर 42 25, पुणे 38 24, औरंगाबाद 42 25, नाशिक 40 23, कोल्हापूर 36 24, रत्नागिरी 34 26, सोलापूर 41 26, आणि अमरावती कमाल 43 आणि किमान 28 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि मंगोलियामधल्या द्विराष्ट्रीय संबंधांना अधिक उंचीवर नेऊन सामरिक भागीदारीचा महत्त्वपूर्ण निर्णय. भारत आणि मंगोलियात विविध क्षेत्रात 13 महत्त्वपूर्ण करार. पायाभूत विकासासाठी भारत मंगोलियाला 1 अब्ज डॉलर्सचं कर्ज देणार. मुख्यमंत्र्यांच्या चीन दौऱ्यात झाले सांस्कृतिक, पर्यटन आणि गुंतवणूक क्षेत्रातले अनेक सामंजस्य करार. येत्या खरीप हंगामात युरिया खताची टंचाई भासणार नाही, तुटवडा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार, कृषी मंत्री एकनाथ खडसे यांची ग्वाही. आणि राज्यातल्या शिखर बँकेत 2000 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा खासदार राजू शेट्टी यांचा आरोप, दोषींवर त्वरित कारवाईची मागणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.